हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काही नाही, चालली सकाळची गडबड. तर काय गडबड आहे आज, भाजी काय करायची? काल होती एकादशी, तर आज फ्लावरची भाजी आणि चपाती. आणि फ्लावर नीट करून स्वच्छ गरम पाण्याने धुवून परत पाण्यात टाकून ठेवलाय. कांदा टोमॅटो चिरून ठेवलाय, शेंगदाणे भाजून ठेवल्यात, कणिक मळून ठेवली. शाळेत जायचे पोरांना म्हणून एवढी घाई. तशी छानपैकी भिजते कणिक. मसाले डब्बा कढई तापाय ठेवली. सकाळचा असाच पसारा असतो आमचा सगळ्या ओट्यावर. तर म्हटलं आज भाजी करून घ्यावी, मग चपात्या कराव्या. पोरांना जायची गडबड असते. पोरांना एकदा आवरून दिलं की मग काही टेन्शन नसतं. तेल तापून देते. इकडे दूध तापून ठेवलेलं आहे. ए, चहा घ्यायचा आहे का रे कुणाला? चहा चहा घेणार आहेस का? हा हा, आवर. जिरे टाकते, थोडीशी मोहरी. नंतर सगळं आवरता येतं, पण सकाळचं पोरांची गडबड असते, त्याच्यामुळे काय आवरता येत नाही. इथं अशी डिश ठेवली त्याच्यात उलातनं वगैरे ठेवता येतं, जेणेकरून गॅस घाण होत नाही. आता आलं लसूणची पेस्ट टाकते. आमच्या इथं तर असंच करतो बाबा आम्ही फ्लावर. नंतर टोमॅटो, सगळे मसाले टाकले. हळद, आपला घरचा काळा मसाला आणि घरकुल मसाल्याची पुडी. तर चांगलं तेल सुटलं ह्याला. याच्यात हा फ्लावर टाकायचा, स्वच्छ धुवून ठेवला. आणि आमच्या दिदूबाईची घाई आहे वेण्या घालायच्या. दिदी शाळेत जायचे का? आवरा आवरा. किती वाजता शाळा आहे बाळा? बरं बरं. ती बॉटल भरती.
फायनली भाजी आपली तयार आहे. असं कूट टाकला ह्याच्यात. आता हे तेलात वाफलतो, लगेच मिक्स नाही करायचं, नाही तर करपले जातं खाली. सकाळचा डबा म्हणलं की खूप घाई. पोरांना दोन तीन चपात्या एक एक दोघांच्या डब्याला आणि एक एक खायला म्हटलं की होऊन जाते. भाजी झाली, चपात्या करते आता पटकन. लय अवघड आहे बाबा, सकाळचा टाइम असा भराभरा निघून जातो. तर फायनली भाजी झाली आपली अशी छानपैकी. इकडे चहा ठेवलाय दादाला, चपात्या करून झालेल्या आहेत. डब्बा द्यायचा आहे पोरांचा, डब्बा भरायचा, तिच्या वेण्या घालायच्या. हे दीदी घेतलं का तेल ते? हे शंभू चल चहा घ्यायला.